नमस्कार, माझं नाव अथर्व देशमुख. नमस्कार, माझं नाव अथर्व देशमुख. आज आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत नंदिनी आत्मसिद्ध मॅडम आणि त्यांनी पुस्तक लिहिलंय अपूर्व बंगाल या नावाचं. त्याबद्दल आपण त्यांच्याशी या मुलाखतीत बोलणार आहोत. तर मॅडमचा मी थोडक्यात परिचय देतो. मॅडम मागच्या 30 वर्षांपासून विविध नियतकालिक, वृत्तपत्र, दिवाळी अंक यांमध्ये साहित्य, सामाजिक प्रश्न, स्त्रियांचे प्रश्न या संदर्भात लेखन करत आहेत. आणि त्यांचं त्यापैकीच एक पुस्तक, म्हणजे त्यांनी अनेक पुस्तकं लिहिली आहेत, त्यापैकी एक पुस्तक अपूर्व बंगाल हे आहे. आणि हे पुस्तक 2012 साली प्रकाशित झाले आहे आणि प्रकाशक मॅजेस्टिक पब्लिशिंग हाऊस ही प्रकाशन संस्था आहे. या पुस्तकात मॅडमनी बंगालमधील रवींद्रनाथ टागोर, काझी नजरुल इस्लाम, शरदचंद्र चॅटर्जी, सुनील गंगोपाध्याय, अपर्णा सेन, महाश्वेता देवी या आणि अजून इतर काही त्यांना आवडलेल्या, इंटरेस्टिंग वाटलेल्या साहित्य आणि सिनेमाशी निगडीत व्यक्तींबद्दल त्यांनी निर्माण केलेल्या कलाकृतींबद्दल लेखन केले आहे. तर मॅडमनी पुस्तकात काय काय लिहिले याबद्दल आपण मुलाखतीत बोलू. तर मॅडम, thank you, तुम्ही मुलाखतीला होकार दिलात आणि जॉईन झालात. आणि मॅडम, म्हणजे पहिला प्रश्न हाच आहे की तुमची बंगाली साहित्याशी आणि सिनेमाशी ओळख कशी झाली आणि बंगाली साहित्यातील आणि सिनेमातील कुठल्या गोष्टींनी तुम्हाला प्रभावित केले?
बंगाली साहित्य, सिनेमा हे थेटपणे थोडं नंतरच्या वयात प्रत्यक्ष अनुभवलं म्हणा, वाचलं म्हणा, पण लहानपणापासून अशी एकूणच म्हणजे आपल्या भारतामधले कोण लेखक आहेत प्रसिद्ध, कुठल्या प्रकारचं लिखाण ते करतात, आणखीन कुठल्या प्रांतामध्ये कशाचा प्रभाव राहिलाय वगैरे अशा गोष्टी आपोआप अशा कळत गेल्या. आता मी खरंच आत्ता सांगू शकत नाही की त्या मी कुठेतरी वाचल्या असतील, वडीलधाऱ्यांच्या तोंडून ऐकलेल्या. घरात चांगलं वातावरण होतं, माझ्या वडिलांना वगैरे साहित्याची खूप आवड होती, आईला पण आवड होती, तर ते असं बोललं जात असेल किंवा असं म्हणजे लहानपणापासून हे रवींद्रनाथ टागोर, टागोर असं ना, पण ते खरं मूळ आहे ठाकूर. तर रवींद्रनाथ ठाकूर, शरदचंद्र, शरद बाबू, बंकिमचंद्र चट्टोपाध्याय हे तर असे ऐकून ऐकून माहिती होती नावं नुसती. आणि बंगाली हे काहीतरी बंगाल प्रांत आहे आणि बंगालमध्ये असं हे बंगालमधले लेखक आहेत तिथे तिथलं. आणि मग शाळेमध्ये आपल्याला इतिहास असतो तर बंगाल माहिती झाला मग असं. आणि बंगाली भाषेबद्दल सुद्धा असंच ऐकून वाचून असं की बंगाली भाषा खूप गोड असते, तिचे उच्चार वेगळे असतात, ते स ला शच म्हणतात वगैरे, असं ते असं एक कुतूहल असं बंगाली ह्याच्याविषयी मनात होतं. आणखी ओघाओघानीच मग कधी हिंदी आणि इंग्लिश वाचायला लागल्यावरती अनुवादित थोडं वाचन होणं, कधी चित्रपट टीव्हीवरती यायला लागले होते तेव्हा अगदी शाळेत असताना खूप तेव्हा टीव्ही एवढा नव्हता, म्हणजे असं इतकं नसायचं, पण नंतर नंतर जेव्हा चित्रपट यायला लागले तेव्हा चित्रपटही पाहिले गेले. तर आणखी बंगाली मी शिकले स्वतः क्लासमध्ये मुंबईमध्ये. आणि मी म्हणजे BA झाल्या झाल्या मी शिकले, ते सुरू केलं. BA होईपर्यंत मला माझं काही मला माहिती नव्हतं, पण तेव्हा मला क्लास कळला दादरमध्ये, मुंबईतच राहते मी. तेव्हा एका संस्थेमध्ये ते बंगाली शिकवतात, तेव्हा मी ते 3 वर्ष तिथे शिकले आणि त्या शिकण्यातून मला बंगाल खूप कळलं. आणि हे सांगायची महत्वाची गोष्ट म्हणजे हे जे मी सुरू केलं बंगाली प्रत्यक्षात शिकणं, त्याच्या आधी मी पु ल देशपांडेंचं बंगचित्र वाचलं होतं. आणि पुलंचे असे कधी फुटकळ लेख पण वाचलेले होते काही काही बंगाली ह्याच्याबद्दल, पण ते पुस्तक वाचलं आणि मी अक्षरशः 3-4 दिवसात ते पुस्तक वाचून संपवलं होतं आणि मी खूप प्रभावित झाले होते त्या पुस्तकाने. की पुलंनी एकतर बंगाली त्यांना शिकवणारे जे घोष बाबू, त्यांच्याबद्दल खूप सलील घोषच नाव त्यांचं, त्यांच्याबद्दल खूप छान लिहिलं होतं. आणि मग पुलं कसे शांतिनिकेतनमध्ये राहिले आणि शिकले काही मुद्दाम तिथेच त्यांच्या घोषबाबूंकडनं शिकल्यानंतर तिथे जाऊन अनुभव घेऊन शांतिनिकेतनमध्ये गेले होते बोलपूरला वगैरे असं ते. आणखीन मग त्यांच्या पद्धतीने आणखीन खूप ओळख करून दिली होती बंगालची त्यांनी. तर ते नुकतंच वाचल्यामुळे माझ्या असं ताजं ताजं डोक्यात आणि खूप असं वाटत होतं की आपल्याला बंगाली शिकायला पाहिजे. तर ते मी प्रत्यक्षात अगदी गिरवून अक्षरं शिकतो तसं शिकले आणि मग हळूहळू वाचायला लागले. असे एक तो हे होत गेला. आणि एक दुसरं सांगायचं म्हणजे बंगाल आणि महाराष्ट्र असं एक जवळीक वाटते अशी का कोणास ठाऊक. आणखीन बंगाल हा सुधारणावादी विचारांचा राहिला. 19व्या शतकात, 19व्या आणि 20व्या शतकात सुरुवातीला विशेषतः खूप तिथे सामाजिक काय म्हणायचं बदल झालं, उत्थापन, तिथे ते नवजागरण म्हणतात रेनेसाला, बंगाल रेनेसा 19व्या शतकात आणि 20व्या, त्याला ते बंगाली भाषेत नवजागरण, ते नवजागरण झालं. आणि तो सगळ्या ब्रिटिशांचा हे होता ना कंपनी, ईस्ट इंडिया कंपनी पहिल्यांदी. तर त्याच्यामुळे जसं आपल्या पूर्ण भारतावरती पुढे हळूहळू पसरत गेलं कंपनी आणि मग ब्रिटिश सरकारच आलं लंडनचं, तर त्याच्याने काही जे प्रभाव झाले त्याच्यामध्ये बंगाल आणि महाराष्ट्रावरती विशेष प्रभाव झाले असं मला वाटतं, समाजात आणि संस्कृतीमध्ये. आणि त्या सगळ्या ओघामध्ये स्त्री शिक्षण असेल, बालविधवांचं पुनर्विवाह असेल, मुलींचं शिक्षण एकूणच उच्च शिक्षणापर्यंत असेल, सामाजिक उदारमतवाद, उदार दृष्टिकोन स्त्रियांविषयीचा असेल, एकूण गरिबांविषयीचा, जाती निर्मूलन, ह्या सगळ्या अशा गोष्टी ज्या तिथे आणि इथे खूप मोठ्या प्रमाणावर घडलेल्या आहेत. आणि जुन्या ज्या चुकीच्या प्रथा सतीसारख्या, त्याच्या विरुद्ध तर तिथेच कायदा झाला होता ना, बेंटिकनी केला होता तो. आणि बंगालमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सती जाण्याचं प्रमाण होतं, इतरत्रही असेल. तर विरोधही झाला तेव्हा, पण तो एक जागरूकता आणली. राजा राममोहन राय होते, त्यांच्या पुढाकाराने एक ब्राह्मो समाज हा एक अमूर्त असा काही तत्वाला फॉलो करणारा असं त्यांनी एक तत्वज्ञान मांडलं. आणि पुढे ब्राह्मो काहीतरी नाव वेगळं होतं, मग त्याचं हे सत्येंद्र नाही, टागोरांनी यांच्याच घराण्यातल्या त्यांनी ते ब्राह्मो समाज असं नाव ठेवून त्याचे फॉलोअर्स आजही आहेत. आणि एक समतेचं मूल्य असेल किंवा एक निराकार निर्गुण असं एक काही तत्व, असं ते धर्माची जी बंधनं असतील, प्रथा परंपरा अनुष्ठानं काही त्याच्या पलीकडे जाऊन काही एक तत्व रुजवण्याचं काम जे झालं ते बंगालमध्ये मोठ्या प्रमाणावर झालं. आणि भेदाभेद मिटवणं, आपल्याकडे पण जाती निर्मूलन असेल किंवा असं अनेक जातीच्या विरुद्ध हे झालं, किंवा मुलांनी शाळा काढली, मुलींना शिकवलं, विधवांचे जे अडचणी होत्या, विधवांना फसवलं जात असते त्यांना मदत केली, किंवा हे जे सगळे आगरकर, टिळक सगळ्यांचेच होते हातभार लागलेले आहेत या गोष्टींना. तर एक ते जे नवीन आधुनिकीकरण म्हणतो आपण, आधुनिक जगाची ओळख झाली, आधुनिक साहित्याची ओळख झाली. कादंबरीसारखा फॉर्म जो आहे, कादंबरी अशा पूर्वीच्या काळात तशा नव्हत्या ना आपल्या साहित्यांमध्ये, मराठी काय आणि बंगाली काय. पण हे ह्या प्रभावामुळे हे कादंबरी हा फॉर्मच आपल्याकडे इंग्रजी प्रभावातून आलेला आहे. आपल्याकडे पूर्वी नाटक काव्यही जास्त होतं. तर हे असं खूप असं मनात असं असायचं आणि ते मला मग क्लासला गेल्यानंतर मला बंगाली शिकल्यानंतर खूप छान वाटलं आणि त्याच्यातून खूप वाचन झालं. एक तर कथा वगैरे अशा आम्हाला अभ्यासातही होत्या ना तेव्हा, कथा कादंबऱ्या छोट्या छोट्या, आणि एक ओढ होती बंगालीपणाची म्हणा, बंगाल विश्व काय आहे, बंगालचं सांस्कृतिक सामाजिक वैभव काय आहे, लेखक लेखिका, मग ते एक आपण जसं वाचत जातो तसं आपल्याला ही नावं कळत जातात, मोठे मोठे लेखक कोण, स्त्रिया लिहायला लागल्या होत्या तिथे सुद्धा जुन्या काळातच.
आणि मॅडम, तुम्ही पुस्तकात बंगाली साहित्य आणि सिनेमाशी निगडीत व्यक्तींवर लेखन केलंय, तर हे लेखन करावे असे का वाटले तुम्हाला?
हो. हा, काय असं
आणि अपूर्व बंगाल या नावाबद्दलही सांगताल एकदा?
<laughs> एकतर अपूर्व पश्चिम बंगाल म्हणून सुद्धा अपूर्व असं म्हणता येईल, किंवा तो अपूर्व असा आहे की ज्याला जसा झाला नाही पूर्वी, म्हणून अपूर्व बंगाल. त्याचं एक महात्म्य म्हणा, त्याचं मोठेपण म्हणा, त्याचं वैशिष्ट्य अशा अंगाने ते नाव दिलंय मी अपूर्व बंगाल. आणि एक असं असतं की आपल्याला काही गोष्टी कळतात, काही साहित्य असेल, सिनेमा असेल, काहीतरी आपल्याला कोणालाही अनुभव असेल, आलेला असेल, तर आपल्याला सांगावं असं वाटतं ना दुसऱ्याला, की दुसऱ्यांना पण तो आनंद घेऊ दे. अशा एका हेतूने मी ते बंगाली लेखक आणि चित्रपट किंवा अशा अनुषंगाने विषय काढून असे वेगळे असं मी लिखाण वेळोवेळी केलं काही ना काही निमित्ताने, आणि त्यातून ते पुस्तक तयार झालंय. त्यामुळे असं काही पुस्तक असं लिहायचं असं नव्हतं मनात की आपल्याला असं लिहायचंय, पण ते असे लेख तयार झाले की ज्यामध्ये बंगाली एकूण सामाजिक सांस्कृतिक जो परीघ आहे, जे अवकाश आहे, त्याच्यावरचे लेख होते आणि ते एकत्रित वाचताना एक वेगळं बंगालचं एक रूप म्हणा, सामाजिकता, साहित्यिक स्वरूप, चित्रपटात सारख्या कलांमध्ये त्यांनी मांडलेली झेप आणि लोकांनी जो प्रतिसाद दिला या सगळ्या कलांना, त्याचं एक ते सुद्धा एक अभूतपूर्व असं आहे की तिथले माणसंही खूप कलाप्रेमी, साहित्यप्रेमी राहिलेली आहेत. तर त्याबद्दल आपण लिहावं, ओळख करून द्यावी असं मला वाटलं.
आणि मॅडम, तुम्ही मराठी आणि इतर भारतीय भाषातीलही बरेच साहित्य वाचले, म्हणजे त्याबद्दल तुम्ही लेखनही केलंय. तर बंगाली साहित्याची इतर भाषातील साहित्याच्या तुलनेत काय वेगळेपण आणि वैशिष्ट्य आहे असे तुम्हाला वाटते, आणि काही उदाहरणं देऊ शकाल का या संदर्भात?
तसं एक आपल्याकडे भारतीय ज्या वेगवेगळ्या भाषा आहेत त्याच्यामध्ये कमी अधिक प्रमाणात पुढे मागे असे अनेक विषय समाजातले हे आलेले आहेत. सुरुवातीला कुठल्याही आपल्या म्हणजे जे भाषिक प्रादेशिक भाषांमध्ये सगळे महाभारत, रामायण अशा पुराण अशा गोष्टी पूर्वीच्या काळी असायच्या. नंतर हळूहळू लोक आपल्या अवतीभोवती जास्त पाहायला लागले आणि मग त्याच्याबद्दल लिहायला लागले. तर बंगालीमध्ये सामाजिक आणि समाज बदल जो समाजात जे बदल झाले ते चितारणं असे लेखक खूप होऊन गेलेत. आणखी शरदचंद्र चट्टोपाध्याय असतील, शरद बाबू असतील, रवींद्रनाथ असतील, त्याच्या आधीच्या पिढीतले बंकिमचंद्र, बंकिमचंद्रांचा आनंद मठ, कपालकुंडला, कपालकुंडला ही वेगळीच आहे. बंगालमधले सगळं जे तंत्रविद्या वगैरे सगळं असं आणि ते जुन्या काळातलं वातावरण असं सगळं आहे त्याच्यामध्ये.
गूढपणा असा असा आहे. ते अशा प्रकारचं साहित्य बंगाली जादू तर प्रसिद्धच आहे. <laughs> तर ही जी अशा विषयी आहे ते काळी विद्या, तंत्रविद्या आणि सगळा तो असा गूढ भाग सगळा आहे त्याच्यामध्ये. आनंदमठ सारखी कादंबरी आपल्याला माहिती असते, कारण ते वंदे मातरम त्याच्यामध्ये आहे म्हणून वंदे मातरम तिथून आलाय. पण हे जे नंतरच्या शरद बाबू आणि रवींद्रनाथ हे ज्याला आपण दिग्गज म्हणतो असे दोन लेखक आजही लोकांना खुणावतात की काही आपण ह्याच्यावरती सिरियल करूया, आपण चित्रपट बनवूया, एखाद्या कथेवर म्हणा, कादंबरीवर म्हणा, किंवा हल्ली तर वेब सिरीज पण असतात, तर त्याच्यावरती आणि झालेलंही आहे खूप चित्रपट असतील, कादंबऱ्या आपलं कथा असतील, कादंबऱ्या असतील, चित्रपट आणि मालिका अशा खूप झालेल्या आहेत. तर एकतर सहृदयता जी असते एखाद्या लेखकाची असेल, कवीची असेल, की इतरांनाही समजून घ्यायचं आणि त्यांचं दुःख असेल, वेदना असेल, त्यांचा आनंद असेल, त्यांचे प्रश्न असतील, हे आपल्या लिखाणातून मांडायचं समाजासमोर, समाजाला ते आवडो किंवा न आवडो. तर ही जी प्रवृत्ती आहे ना, ही तिथे चांगली रुजलेली आहे. आणि विशेषतः शरदबाबू आणि रवींद्रनाथ यांच्या लिखाणातनं हे खूप हे व्यक्त झालेलं आहे, अभिव्यक्त झालेलं आहे. आता शरदबाबूंनी तर खूप विषयांवर लिहिलं, खूप वेगवेगळे त्यांनी कथा असतील किंवा कादंबऱ्या असतील, त्याच्यामध्ये विशेषतः स्त्रियांचे अनेक प्रश्न आले. विधवा असतील, लहान मुलींचे लवकर लग्न होणं, त्यातून निर्माण होणारे प्रश्न असतील, त्याच्यानंतर एक माणूस जीवनामध्ये कधी कधी भरकटत कसा जातो याचे काही चित्रण असतील, किंवा त्याच्या आयुष्यात कसे बदल होत जातात, माणसं कशी भेटतात. तर श्रीकांत सारख्या कादंबरीत हा मोठी कादंबरी आहे ती, तर त्यात त्या श्रीकांतचं सगळं जीवन, त्याला भेटणाऱ्या स्त्रिया, त्याला येणारे अनुभव, विप्रदास सारख्या कॅरेक्टरमधनं त्यांनी एक असा एक तत्वनिष्ठ पण सहृदय असा रंगवलेला आहे मनुष्य, ब्राह्मण, असे अनेक शरदबाबूंच्या ह्याच्यात खूप सापडतं. आणखी एक कारुण्य जे आहे, दारिद्र्यामधलं असेल, भुकेमधलं असेल, गरिबीतलं, दारिद्र्य म्हणजेच गरिबी, गरीब त्यातलं असेल, आणि लोकांचं जे जीवन पिचलेलं होतं, जे कष्टकरी असतील वर्ग, त्यांच्याबद्दल शरदबाबूंनी खूप लिहिलेलं आहे. तर कारण ते नेहमी म्हणायचे की मला बंगालमधले अश्रूच दिसतात, तर मी काय करू? तर तो जो एक त्यांच्यातला एक सहृदय असा लेखक होता, साहित्यिक होता, आणि स्त्रियांना जी वागणूक मिळते त्याच्याबद्दल त्या आणि स्त्रियांची ज्या आशा आकांक्षा किंवा इच्छा, साध्या साध्या इच्छा जगण्यातल्या ह्या कशा मारल्या जातात, त्यातून त्या वाममार्गाला लागू शकतात, त्यातून त्या कपटी बनू शकतात, ही सगळी असे अनेक उदाहरणं शरद बाबूंच्या लिखाणातून आपल्या समोर येतात. रवींद्रनाथांनी तर कुटुंबांमधले खूप गोष्टी, स्त्रियांना भोगाव्या लागणाऱ्या गोष्टी असतील, वेगवेगळ्या लहान मुलांच्या बद्दल असेल किंवा कौटुंबिक संघर्ष असेल किंवा नाती असतात माणसांची, त्याच्यातनं गुंफलेल्या अशा कथा आणि कथा खूप लिहिलेल्या आहेत रवींद्रनाथांनी. त्यांच्या आणि योगायोगाने त्यांच्या आणि शरदबाबूंच्या कथा कादंबऱ्यांवरती चित्रपटही खूप निघाले आणि वेगवेगळ्या काळात ते निघाले आणि कधी कधी परत परत निघाले. म्हणजे त्याचे रिमेक्स म्हणतो आपण, आपल्या पद्धतीने इंटरप्रिटेशन होणं किंवा असं.
उल्लेख केलाय तुम्ही पुस्तकात.
आता चारुलता सारखा जो सिनेमा आहे ना त्यांच्या कादंबरीवरचा, तो त्यांच्या मूळ जी छोटी कादंबरी का म्हणू आपण त्याला, नष्ट नीड म्हणून कादंबरी आहे, आणि तो काळ त्यावेळेचाच असा, म्हणजे 20व्या शतकाच्या सुरुवातीचा किंवा थोडा आसपासचा असा, आणि त्याच्यातलं एक वेगळंच जीवन आहे. आणि म्हणजे ती चारुलता जी आहे ती आणि तिचा नवरा, त्याचा प्रेस आहे, आणि मग त्यांच्या तिचा एक दीर नात्याने दीर लागणारा तरुण येतो आणि मग त्यांच्यात जे नातं निर्माण होतं आणि एकीकडे तिचा नवरा असतो, त्याला त्याचाच नातेवाईक त्याच्या उद्योगामध्ये फसवतो आणि त्याला असं वाटतं की आपल्या पत्नीनी ह्याच्याबरोबर जवळीक साधली. तर हे जे सगळं वातावरण होतं ना, हे बदलत्या परिस्थितीचं असं चित्रण, नवीन जग आहे, नवीन निर्माण झालंय, स्त्रिया लिहायला वाचायला लागल्या, ती लिहायला लागते चारुलता, तिचं काहीतरी आपल्या गावासंबंधीचं असं एक टिपण म्हणा, एक छोटा लेख तिचं छापून येतो आणि तिच्या एक मनात वेगळंच निर्माण होतं ना, लिखाण करणं, आपण काहीतरी एक ती क्रिएटिव्हिटी तिच्यात निर्माण होते त्या सगळ्या अनुभवातनं, प्रेमाच्या म्हणा किंवा ह्या. तर हे असं वेगळं रवींद्रनाथांनी अशा प्रकारचं लिखाण तोपर्यंत झालेलं नव्हतं बंगालीमध्ये. खूप वेगळी एक सेन्सिटिव्हिटी म्हणतो, संवेदनाच वेगळी आली त्याच्यातनं.
किंवा चोखेर बाली सारखी जी कादंबरी आहे ज्याच्यावरती पुढे सिनेमा झाला, ऋतुपर्ण घोषनी केलाय, ऐश्वर्या राय आहे त्याच्यात, त्याच्यामध्ये सुद्धा अशाच एक म्हणजे काही कथा सांगण्याचं हे नाहीये, पण नाकारली गेलेली एक तरुणी एका तरुणाकडनं, मग ती त्याचं दुसऱ्या तिच्याशी लग्न, माझं नाव आता मी स्मरण हे झाले, माझं नाव आठवत नाही तिच्या पात्रांची आता, पण त्याच्यातून ते वेगळाच त्रिकोण तयार होतो आणि मग ती तिच्या जी नाकारली गेलेली असते, तिचं नाव आठवलं तर मी सांगते, ती तिच्या मनातल्या आकांक्षा, तिचं अपूर्ण राहिलेलं सगळं, आणि ती नंतर तिचं लग्न काहीतरी ज्या एका प्रौढ माणसाशी होतं, ती विधवा होते लगेच, आणि ह्याचं दुसरं लग्न होतं, मग त्यांचा जो त्रिकोण आहे तरी ती म्हणजे तिच्या अशा दडपलेल्या अशा किती स्त्रिया असतील, म्हणजे असं जेव्हा वाचतो तेव्हा एक ते असं लक्षात येतं की हे वेगळेच अनुभव आहेत आणि तिथल्या एक समाजाचं, तिथल्या कुटुंबातल्या अनेक अशा असतील बाबा, असं वाटतं आपल्याला वाचताना. तर हे जे सगळं आहे ना ते रवींद्रनाथांनी टिपलेलं आहे, तर हे वेगळंच आहे सगळं. काबुलीवालासारखा कथेमधनं त्यांनी छोटासा अनुभव त्या मुली, ती लहान मुलगी आणि तो काबुलीवाला, काबुली म्हणजे ते पठाण यायचे पूर्वी अफगाणिस्तानातनं वगैरे हे घेऊन सुकामेवा विकायला, आणि मग तो कुठं कुठं देशभर असायचे, तसं तो बंगालमधले एक आहे, आणि मग तो त्या मुलीशी ओळख होते, छोटी मुलगी, तिला काय देतो, पण मग त्याला त्याचं कोणाशी तरी एक भांडण होऊन त्याला तुरुंगात नेतात लोक, त्याने तो कोणाला तरी सुरा मारतो, आणि तेव्हा ते लहान मुलगी बघते आणि आई तिला हे करते की नको नको बघूस, आणि मग आणि एकदम खूप वर्षांनी त्याची सुटका होते आणि मग त्याला एकदम आठवण येते आपल्या मुलीची, तर तो हिला भेटायला येतो, त्या मिनीला, आणि त्यावेळी तिचं लग्न असतं आणि मग तेव्हा ती भेट होते, आणि मग तो आता मग तो ठरवतो की अरे आपली पण मुलगी मोठी झाली असेल, म्हणून तो परत आपल्या देशाला जायला निघतो. छोटीशी कथा आहे पण त्यातनं खूप वेगळा एक अनुभव, वेगळा एक सेन्सिट संवेदनाशी मिळते त्याच्यातनं वाचायला.